पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढला, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरणातून आज मंगळवारी पहिल्यांदाच पाणी कोयना नदीत सोडण्यात आलं. आज सकाळी कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उघडून तीन हजार चारशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण पाच हजार पाचशे क्युसेस विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना धरण परिसरात गेल्या दोन आठवड्यापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कोयना धरणातील पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज सकाळी आठ वाजता कोयना धरणाची पाणी पातळी पंच्याहत्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सी झाली, तर कोयना नगरला एकशे तीन, नवजाला एकशे चौतीस तर महाबळेश्वरला ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आजचा पाणीसाठा, धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस, धरणामध्ये येणारी पाण्याची आवक आणि उर्वरित मान्सून कालावधी विचारात घेता कोयना जलाशय परिचलन सूचीनुसार धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून पाणी सोडणं आवश्यक होतं. कोयना धरणातील पाणी पातळी नियंत्रण करण्यासाठी आज सकाळी अकरा वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उचलून तीन हजार चारशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण पाच हजार पाचशे क्युसेस विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आल्याने नदीची पाणी पातळी वाढणार असल्याने कोयना नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.